गडकरींनी दाखवली पहिल्या कॅन्टेनर गाडीला हिरवी झेंडी. सिंदी रेल्वे मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्कचा शुभारंभ. देशाचे झिरो माईल्स भविष्यात मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्कचे हब करायचं आहे. त्याची आज सिंदी रेल्वे येथील मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्कमध्ये पहिल्या कंटेनर ट्रेनला हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ झालाय. ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्तो. या प्रसंगी एवढेच सांगतो, इथे भविष्यात खूप काम करायचं आहे आणि होणार आहे. सर्वात प्रथम लॉजिस्टिक पार्क म्हणजे काय हे समजून घेणं आवश्यक आहे. सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे मुंबईचा समुद्र सिंधीत आला आणि विदर्भातला संत्रा, कापूस, भाजीपाला आदी जगात जाणार, कारण लॉजिस्टिक पार्कमुळे लॉजिस्टिक कॉस्ट कमी होणार आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या उत्पादनात भर पडून त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल.
म्हणून या तिन्ही ठेव द्राक्ष तिथूनच निर्यात होतील आणि एक ट्रक कंटेनर नेला तर ट्रकचं भाडं जास्त आहे, पण 40 कंटेनर डायरेक्ट आपण रेल्वेत नेलं तर ट्रॅफिक आपलं भाडं कमी आहे. म्हणजे लॉजिस्टिक कॉस्ट कमी करणं, इकॉनॉमिक व्हायबिलिटी वाढवणं आणि आपल्या भागामध्ये या निमित्ताने उद्योगाचा विकास करून रोजगार देणं. मी नेहमी म्हणतो की मी फक्त चारच जाती मानतो. मी पालेकाल सांगितलं, जो करेगी जात की बात उसको पडेगी कसके लात. मी हे जातीवाद फातीवाद मानत नाही, त्याच्यामुळे मी म्हणलो सगळे आपले आहेत. तर मी परवा ही गोष्ट सांगितली सगळ्यांना की माणूस हा खरं म्हणजे गरीब गरीब असतो. गरीबाला जात, पंथ, धर्म आणि भाषा नसते. ज्या भावामध्ये पेट्रोल हिंदूला मिळतं त्याच भावात मुसलमानाला मिळतं. ज्या भावामध्ये रेशनची साखर दलित माणसाला मिळते ती भाकर शेड्यूल ट्राईबवाल्याला तेवढ्या भावात मिळते. त्यामुळे आपला समाज जर सुखी करायचा असेल तर चारच जाती महत्त्वाच्या आहेत: युवक, महिला, कामगार आणि शेतकरी. युवकाला रोजगार मिळाला पाहिजे, महिलांना बरोबरीचे अधिकार करून त्यांचं सशक्तीकरण झालं पाहिजे, कामगाराला सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये त्याच्या श्रमाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे आणि शेतकरी आणि शेतमजूर याच्यामध्ये दोघांनाही सुखी समृद्ध करायचं असेल तर शेतमालाला चांगली किंमत मिळाली पाहिजे आणि शेतीवर आधारित उद्योग झाले पाहिजे. हे जर करायचं असेल तर व्हॅल्यू ॲडिशन करावं लागेल आणि व्हॅल्यू ॲडिशन करण्यामध्ये आपल्या विदर्भातल्या लोकांनी पुढे यावं ही माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. पंकज भोयर आणि आता तडस साहेबांनी सांगितलं की या प्रकल्पात अनेक अडचणी आल्या. सरकारमध्ये अडचणी येतातच.
कारण सरकारमध्ये काम करत असताना कोणीतरी एक अंडर सेक्रेटरी काही नियम लिहून जाते आणि तोच सरकार चालवते. म्हणजे त्याच्यावर सगळ्या मंत्री असेल सगळे सही करते. एकाने सांगितलं सिगरेट पिऊ नका, कुठंतरी एक जॉईंट सेक्रेटरी नियम करते की सिगरेट बाथरूममध्ये पिऊ नका, तर त्या दुसरीकडे म्हणते बाबा कुठेही प्या, पण बाथरूम, कारण नियम आहे, सरकारचा नियम आहे. मला बाळासाहेब ठाकरे म्हणाले GAD काय भानगड आहे म्हणे, पुढे काय म्हणाले ते मी नाही सांगत. <laughs> त्याच्यामुळे आपल्याला लेटरपेक्षा स्पिरिट महत्त्वाचा आहे. आणि म्हणून JNPTचा यात फायदा असा आहे की इथून बरेच कंटेनर जे जगात जातील ते रेल्वेने 40 कंटेनर JNPT त्यांना बिझनेस मिळेल. मुंबईचा दिल्ली JNPTचा ट्रॅफिक जाम होईल, डायरेक्ट टँकर गेला का डायरेक्ट जहाजात चढेल. आणि त्यामुळे आपल्याला या ठिकाणी रोज आता रेल्वेच्या 50-60 अशा गाड्या येतील, इथे कंटेनर येतील, गोडाऊन्स तयार होतील, ट्रान्सपोर्टरला काम मिळेल, पेट्रोल पंप येतील, बँक होतील. आता माझी पंकज भोयर आणि समीर कुणावार आणि जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे, आपण एक चुकी करतो, आपण MIDC बुटीबोरीची मोठी उभी केली, हिंगण्याला उभी केली, पण MIDCला मी जेव्हा आमदार म्हणून तुम्ही इथे एक स्मार्ट सिटी तयार करा, ते आमचं काम नाही, ते माडा करेल. माडा म्हणते आमच्याजवळ प्रायोरिटी नाही. आणि त्याचा परिणाम काय झाला, जिथं इंडस्ट्रियल एरिया झाला तिथं अनधिकृत झोपडपट्ट्या तयार झाल्या आणि निवडणुकीच्या काळात आम्ही त्या रेग्युलराईज केल्या. हेच कलेक्टर साहेबांना सांगतो रेग्युलराईज करा. तर तुम्हाला माझी विनंती अशी आहे की सिंधी रेल्वे आणि सेलडोह या दोन गावात शक्यतो सरकारी जागा बघून आणि प्रायव्हेट लोकांना इन्व्हॉल्व करून आता इथे चांगली टाउनशिप तयार करा. म्हणजे इथे काम करणाऱ्या मुलांना आपलं घर इथेच मिळेल, खेळाचं मैदान मिळेल, मार्केट मिळेल, मनोरंजनाची साधनं मिळतील आणि स्वतःच्या हक्काच्या मालकीचं घर बनेल. अशी स्मार्ट सिटी आपण या भागात तयार करा. म्हणजे खऱ्या अर्थाने त्याची डेव्हलपमेंट आणि विकास होईल. त्याच्या मुलांकरता चांगली शाळा लागेल, इंग्लिश मिडियम चांगली स्कूल त्या ठिकाणी येईल आणि त्यामुळे सिंधीचं एकंदर वैभव वाढेल. ते नगरपालिकेमध्ये येईल, सेलडोचे वेगळे आहे पण सिंधीचे डेव्हलपमेंट सिंधीमध्ये येईल आणि त्यामुळे गावात पर्चेसिंग पॉवर वाढेल. पर्चेसिंग पॉवर वाढली तर किराणाचं दुकान आणि कपड्याचं दुकान चालेल, हॉटेल चालेल, रेस्टॉरंट चालतील. आता नागपूरला मिहानमध्ये 68,000 इंजिनियर्सला नोकऱ्या मिळाल्या, त्यांना 30,000 40,000 रुपये महिना मिळतो. पैसे कुठे जातात? पैसे कोणी खाली ठेवत नाही, रेस्टॉरंटमध्ये जातात, कॉफी शॉपमध्ये जातात, कपडे विकत घेतात, मॉलमध्ये जातात, गाडी विकत घेतात, स्कूटर विकत घेतात, म्हणजे ऑटो रिक्षाने जातात, ओलाची टॅक्सी बोलवतात. का? कारण खिशात पैसे आहे म्हणून. त्यामुळे इकॉनॉमी मल्टिप्लाय होते. त्यामुळे आपल्याला या प्रकल्पाचा आधार घेऊन
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.